हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आपला लवंग आणि कापूर हा उपाय करायचा आहे आपल्याला. लवंगाचे आणि कापुराचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ते उपाय आपल्याला महाशिवरात्रीला किंवा इतर दिवशीही तुम्ही व्हिडिओमध्ये सांगेनच, त्या दिवशी तुम्हाला करायचे आहे. महादेवाचे उपाय आहे आणि खूप पॉवरफुल आहे. हे उपाय मी 2 वर्षाआधी केलेले आहेत. कृपया सर्वांनी करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जावा. चला तर मग आजची व्हिडिओमध्ये उपाय आपण जाणून घेऊया. आज आपण लवंगांचे असे काही उपाय बघणार आहोत की प्रत्येकजण श्रीमंत होण्यासाठी किंवा आपली गरिबी दूर करण्यासाठी प्रयत्न तर आपण करतच असतो, पण पूर्णपणे आपण जर जीव ओतून मेहनत करतो पण तरीसुद्धा आपल्याला हाताला यश येतच नाही, तर आपल्या पदरी अपयशच पडत राहतं. याचा असा अर्थ नाही की आपण कुठेतरी कमी पडतो, तर कधीकधी आपले ग्रहदशासुद्धा खराब असते. आपल्याला आपली सर्व स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा आपली ग्रहदशा चांगली होण्यासाठी काही उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनात नक्कीच बदल हे होत असतात. लवंगांचा उपाय सामान्यपणे आजारपणात सुद्धा औषध म्हणूनच नव्हे तर पूजेमध्ये सुद्धा आपण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो. तर मग तो सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, यासाठी आपल्याला लवंगांचा उपाय तंत्रमंत्र मध्ये पण आपण करत असतो. तर याविषयी या लवंगांच्या उपायावरच मी तुम्हाला आता उपाय सांगणार आहे लवंगांचे आणि कापुराचे. आणि लवंगा ह्या खूप पॉवरफुल असतात, जसं की आपण पूजेमध्येही वापरतो आणि आपल्या मसाल्यामध्येही आपण स्वयंपाकामध्ये पण वापरतो. तर काय काय करायचं आहे ते मी लवंगाचे आणि कापुराचे उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. आता आपला पहिला उपाय आजचा असा असणार आहे की आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जावी यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. यासाठी आपण लवंगांचा उपाय नक्की करून पाहायला काय हरकत आहे. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी 5 लवंग, 3 मोठी जी भेंडी विलायची असते ती घ्यायची, 3 भीमसेनी कापराचे 3 वड्या घ्या आणि तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर खूप छान आहे, तो कापूर तुम्ही कृपया तोच कापूर वापरत जावा. ते तुम्हाला ह्या वस्तू 3 भेंडी विलायची आणि 5 लवंग, 3 भेंडी विलायची आणि भीमसेनी कापराचे तुकडे टाकून एक मातीची पंती मध्ये आपल्याला ते वस्तू ठेवायच्या आणि आपला जो मेन दरवाजा असतो, आपण जिथून घरामध्ये एंट्री करतो तिथे आपल्याला बरोबर संध्याकाळी आपल्याला त्या जाळायच्या. याची राख आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या उंबरठ्याला थोडासा टिका लावायचा आहे. आता दुसरा उपाय जाणून घेऊया. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगा, 3 मोठे मोठे तमालपत्र आपले मसाल्यातले, 3 कापराच्या वड्या किंवा भीमसेनी कापूर एकत्र करून जाळायचा. त्याचा धूर आपल्याला पूर्ण घरात फिरवायचा. याने सुद्धा आपल्या घरातील सर्व वाईट ऊर्जा व नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपल्याला प्रसन्न वातावरण वाटत राहतं आणि घरामध्ये खूप छान असा स्मेल आपल्याला जाणवतो. आणि खरोखर हा उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला अगदी 5-10 मिनिटातच कसं तुमच्या डोक्यामध्ये असं फ्रेश वाटतं की नाही हे पहा. मी तर रोज कापुरासोबत एक तमालपत्र जाळतच असतो. खूपच छान आपल्याला घरामध्ये प्रसन्न वाटतं या उपायाने. आता तिसरा उपाय असा आहे की कुणाची गरज किंवा वाईट वेळ निभावण्यासाठी आपण आपला धर्म म्हणून ही मदत करतो, पण समोरचा व्यक्ती जर त्याची जाणच न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे आपली उधारी परत करतच जर नसेल तर हा लवंगांचा उपाय नक्की करून पहा. 7 लवंगा उजव्या हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं आणि त्या लवंगा उधारी असलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेला टाकून द्या. अमावस्या किंवा पौर्णिमाच्या दिवशी छोटा हवन कुंडात 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचं स्मरण करत हवन करावं आणि देवी मातेला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावे अशी माझी इच्छा आहे. बघा, तो व्यक्ती तुमचे 7 दिवसामध्ये स्वतःहून पैसे तुमच्या घरी आणून देईल. चौथा उपाय, नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडात घेऊन आपल्याला चावत जायचं आणि इंटरव्ह्यूसाठी कंपनीच्या मुख्य जो आपला जो दरवाजा असतो, आपण आता जिथे इंटरव्ह्यूसाठी जाणार आहे तर तिथे आपल्याला जाऊन त्या चौकटीच्या बाहेर थोडेसे कण आपल्या तोंडामध्ये आपण जेव्हा चावणार आहोत तेव्हा आपल्याला ते लवंगांचे कण थोडे आपल्या तोंडामध्ये ठेवायचे आहे आणि तिथे आपण आत एंट्री करणार तर त्याच्या चौकटीवर आपल्याला, म्हणजे अगदी चौकटीवर नाही पण त्या तिथे आपल्याला ते असे खाली थुंकून टाकायचे आहेत. हा उपाय खूप प्रभावशाली आहे, खूप इफेक्टिव्ह आहे. खरोखर याचे परिणाम खूप जणाला याचे रिझल्ट मिळालेले आहे, तर कृपया हा उपाय जरूर करून बघावा. पाचवा उपाय असा आहे, आता जर एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा आपल्याला फळ मिळतच जर नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून आपल्या मनासारखे काही होतच जर नसेल तर हा उपाय 21 मंगळवार तिळाच्या तेलाचा दिव्यात आपल्याला 2 लवंगा टाकून लावायचा आहे आणि मनातील इच्छा हनुमान रायाला सांग. आता जर एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा आपल्याला फळ जर मिळतच जर नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून आपल्याला मनासारखे काही होतच नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा फुलवाल्या टाकायच्या आणि मनातील इच्छा हनुमान रायाला सांगून हनुमान चालिसेचं आपल्याला पठण करायचं. जर का राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर आपले कुठल्याच परिस्थितीत आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही आपले नुकसान होत राहते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा चांगल्या होण्यासाठी शनिवारी कोणालाही लवंगा दान कराव्या. जर का कोणी दानमध्ये ह्या लवंगा घेत नसेल तर त्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. हा उपाय सलग खंड न पडता 40 दिवस न चुकता करायचा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आपल्या आनंदी आनंद येतो. आपण लवंगांचं रोप सुद्धा मिळालं तर ते सुद्धा दान करू शकतो. सातवा उपाय, जर तुमची मुलं अभ्यासात कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरात ठेवून ओम गण गणपतये नमः या मंत्राचं 108 वेळा आपल्याला जप करायचं आहे. जप करून रोज एक लवंग त्या मुलाला खाऊ घालावे. असं सलग 11 दिवस करायचं आहे. असं केल्याने मुलांच्या स्मरणशक्तीत वाढ जरूर होते. आठवा उपाय, आपल्या घरात जर छोटं बाळ असेल आणि ते कुठल्याही गोष्टीला भीत असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्या बाळाच्या कपाळाला ती राख एक टीका लावायचा आहे. आता नववा उपाय असा आहे, रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर आपल्या सर्व घरात करावा. यामुळे घरातील भांडणे दूर होतात, त्यासोबतच कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमही टिकून राहते. आजारपण सुद्धा घराचा रस्ता विसरून जातात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावशाली मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.